Kolhapur शहरातील सर्व वॉर्डांमध्ये अंतर्गत रस्ते आणि ड्रेनेज लाईनची पायाभूत सुविधा निर्माण करून नागरिकांना उत्तमोत्तम सुविधा देण्यासाठी युथ आयकॉन कृष्णराज mahadik प्रयत्नशील आहेत. त्यासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून विविध प्रभागातील कामं करण्यात येणार आहेत. Kolhapur शहरात पायाभूत सुविधांचं जाळं निर्माण करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी केलं. विविध प्रभागांमध्ये रस्ते आणि ड्रेनेज लाईनच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur शहरातील सर्व वॉर्डांमध्ये अंतर्गत रस्ते आणि ड्रेनेज लाईनची पायाभूत सुविधा निर्माण करून नागरिकांना उत्तमोत्तम सुविधा देण्यासाठी युथ आयकॉन कृष्णराज mahadik प्रयत्नशील आहेत. त्यासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून विविध प्रभागातील कामं करण्यात येत आहेत. या अंतर्गत Kolhapur महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 भोसलेवाडी कदमवाडीमध्ये योगेश पाटील घर ते मंडलिक घर रस्ता डांबरीकरणाचं काम करण्यात येणार आहे. त्यासाठी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्याचा शुभारंभ कृष्णराज mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक संजय निकम, चंद्रकांत घाडगे, वैभव माने, उमेश माने, धीरज पाटील, किशोर पवार, प्रवीण वाघमारे, सोनल वाघमारे, पंकज किडगावकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. खासदार dhananjay mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असून शहराला पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यात कमी पडणार नाही, अशी ग्वाही कृष्णराज mahadik यांनी दिली. त्यानंतर प्रभाग क्रमांक 45 अंतर्गत कैलासगडची स्वारी परिसरात मंगळवार पेठेतील सुब्राव गवळी तालीमपासून ते पद्मावती चौकापर्यंतच्या ड्रेनेज लाईनचं काम नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत 20 लाख रुपयांच्या निधीतून करण्यात येणार आहे. या कामाचा शुभारंभही कृष्णराज mahadik यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाला संतोष mahadik, अभिजित पाटील, प्रसाद जाधव, संपत जाधव, उदय पाटील, निवास शिंदे, बाळासाहेब पाटील, मिलिंद गुरव, कुणाल शिंदे, युवराज कुरणे, आर्यनील जाधव आणि श्रीधर पाटील यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 7 सदर बाजार परिसरातील अग्निहोत्री घर ते इगल पाईप रस्ता कापसे कॉलनी मार्गाचं डांबरीकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. त्याचा शुभारंभ mahadik यांच्या हस्ते झाला. त्यावेळी संजय निकम, सुनील नानिवडेकर, महावीर मगदूम, ॲडव्होकेट DB Kapse, NG Patil आणि अजिंक्य तरुण मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान प्रभाग क्रमांक 62 बुद्ध गार्डन परिसरातील आयडियल सोसायटीमध्ये अशोक साळोखे यांच्या घरापासून ते रेसिडेन्सी मित्रमंडळापर्यंतच्या मार्गावर गटार बांधकामासाठी 20 लाख रुपये निधी मंजूर आहे. त्याचीही सुरुवात कृष्णराज mahadik यांच्या हस्ते झाली. या शुभारंभावेळी रणजित कांबळे, रविकिरण गवळी, प्रेम रजपूत, मोहन जाधव, मंगलताई निपाणीकर, राजू खडके, जय खडके, सुनील देशपांडे, सनी आवळे, महेश खडके, महेश जाधव, अभि सावंत, प्रभुराज भोसले यांच्यासह नागरिक उपस्थित होते.